श्री गणेशाय नमः. तर इथे पहा, आज आहे गुरुवार, सकाळचे साडेपाच वाजलेले आहेत. हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर इथे गॅसवरती पाणी उकळायला ठेवलेलं आहे, त्याला आता उकळी आलेली आहे. तर त्यातलं थोडं पाणी मी साईडला काढून घेते, लागलं तर आपण वरून घालू शकतो. तर यामध्ये मी थोडे शाबू घालणार आहे, जे खिचडीसाठी भिजवले होते, पण खिचडी केली नाही त्यामुळे शिल्लक राहिले. तर जितके होतील तितके सांडगे घालून घ्यायचे आहेत. त्यामध्ये एक चमचा मीठ आणि जिरं टाकून शिजायला ठेवलेलं आहे. हॅलो, हाय, नमस्कार, मी नीता, तुमचं स्वागत आहे माझं मराठी व्लॉग चॅनलमध्ये. तर आजचा दिवसाची सुरुवात ही सकाळी साडेपाच वाजता झालेली आहे. खूप काही मी सकाळचं शूट केलं नाही. तर दारात रांगोळी वगैरे काढून झालेली आहे, सगळा स्वयंपाक आवरलेला आहे. तर आज गुरुवार आहे, तर स्वामी समर्थांची मी काय सेवा करते तर किंवा माझं आजचं रुटीन गुरुवारचं काय असतं हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे पहा, फरशी क्लीन करायचं चालू आहे. तर गॅस कट्टा, गॅस वगैरे सगळं स्वच्छ मी धुवून घेत आहे, पाणी टाकून स्वच्छ धुवून घेत आहे. तर एक गॅस चालू आहे, त्या गॅसवरती आपलं शाबूचं पीठ शिजवायला ठेवलेलं होतं, तर ते मी आता उतरून साईडला ठेवते आणि इकडचा देखील गॅस धुवून घेते. गॅस स्वच्छ धुवून झाल्यानंतर परत गॅस त्या साईडला ठेवून गॅस चालू करून ते पीठ परत शिजायला ठेवते, कारण आणखीन थोडं शिजणं अजून बाकी आहे. आणि त्यानंतर मी इकडचा गॅस कट्टा हा पुसून घेणार आहे. तर इथे पहा, हे आप्पेपात्र आहे. तर हे मी दारावर आले होतं विकायला, तर तिथं घेतलेलं आहे. तर अजून त्यामध्ये आप्पे केले नाही, तर आप्पे केल्यानंतर मी तुमच्यासोबत ती रेसिपी शेअर करणार आहे. तर तो देखील व्हिडिओ तुम्ही नक्की पहा. तर मी हे दारावरतीच घेतलेलं आहे, कुठल्या मॉलमध्ये वगैरे डीमार्टमधनं वगैरे आणलेलं नाही. तर हे पहा, तर आता इथे बेसिन स्वच्छ करून घेते. तर बेसिन स्वच्छ करून झालेलं आहे. तर फ्रीजवर देखील एक कपड्याचा हात मारून घ्यायचा आहे आणि सर्व खालची फरशी मी इथे पुसून घेत आहे. आपण इथे ज्या बरण्या, डबे वगैरे ठेवतो ती फळी आहे, ती देखील एक हात मारून पुसून घेते. प्रत्येक ज्यावेळी फरशी धुवून काढते किंवा पुसते त्यावेळी इथे देखील एक हात मारून घेते, म्हणजे ते क्लीन राहतं, जास्त घाण होत नाही. तर इथे आपलं शाबूचं पीठ शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करून ते खाली उतरून ठेवते, थोडंसं गार होण्यासाठी. ते गार करायचं नाही, तर थोडंसं गार करायचं आहे. तोपर्यंत मी मागच्या खोलीतील फरशी पुसून घेणार आहे.
तर आता मी ते थोडेसे जे शाबूचं आपण पीठ शिजवलं होतं ते सांडगे इथे घालून घेणार आहे. तर इथे पहा, सगळं घरात आपलं स्वच्छ झालेलं आहे. तर मी ते आता धूप लावून घेते आणि इथे मी आता स्वामी समर्थांचा जप करत आहे आणि स्वामींचे तारक मंत्र देखील म्हणते. तर दर गुरुवार मी इतकीच सेवा स्वामींची करते, कारण मला जास्त वेळ मिळत नाही. त्यामुळे मी फक्त एक माळी जप आणि तारक मंत्र म्हणते. तसेच गणपती स्तोत्र देखील मी म्हणते. तर स्वामींच्यामुळे मला जीवनात बरंच काही मिळालेलं आहे. माझ्या खूप इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. तर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला नक्की कमेंट करा, मी तुम्हाला सांगेन की माझं काय काय इच्छा पूर्ण झालीत किंवा मी काय काय सेवा केली होती. तर इथे आता आपण शाबूची खिचडी बनवणार आहोत. त्यासाठी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, ते आता बारीक कूट करून घेणार आहे. शेंगदाण्याचं कूट बनवत होते तितक्यात बाहेर पहा टेम्पो आलेला आहे तो अनाथ आश्रममधून. तर ते साधवत आहेत की आमच्या अनाथ आश्रममध्ये लहान मुलं आहेत, वृद्ध माणसं आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्हाला काय शक्य होईल ते कपडे, धान्य, तुमच्या रोजच्या जीवनावश्यक वस्तू, भाज्या पाला वगैरे काय असेल ते तुम्ही द्या असं ते साधवत होतं. म्हणून काय त्यांना देण्यासाठी आहे काय पाहण्यासाठी गेले होते. तर त्यांना मी एक दीड किलो तांदूळ आणि बाजारातून आणलेली थोडी भेंडी होती, तर ती देण्यासाठी मी आईंना पाठवलेलं आहे. तर इथे कढईत पहा एक चमचा तेल घेतलेला आहे, त्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकलेली आहे आणि स्वच्छ धुवून घेतलेला बारीक चिरलेला बटाटा देखील मी टाकून घेतलेला आहे. बटाटा थोडासा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. बटाटा परतला की त्या त्यामध्ये आपण भिजत घातलेला साबुदाणा घालणार आहोत. लगेचच बारीक केलेला शेंगदाण्याचा कूट देखील घालून घ्यायचा आहे. तसेच चवीपुरतं मीठ आणि थोडीशी अर्धा चमचा साखर टाकून साबुदाणा परतून घ्यायचा आहे. तर इथे पहा मानसचे शूज आहेत, तर दोन जोड आहेत. थोडं वेळा तो घातलाय पण त्याला पायाला बसत नाही, त्यामुळे मी टेम्पोमध्ये त्या देण्यासाठी दिलं होतं, पण त्यांनी घेतलं नाही. त्यांना फक्त साड्या, कपडे, धान्य इतकंच पाहिजे. तर मला तर असं वाटलं की त्यांना न दिलेलं बरंच. जर आपल्याला मदत करायची असेल तर आपण स्वतः अनाथ आश्रमात जाऊन द्यावं, कारण छोटी मुले आहेत म्हटल्यावर त्यांना शूज वगैरे लागणार, प तरी देखील त्यांनी घेतलं नाही. पण साड्या वगैरे त्यांना विकायला वगैरे येतात किंवा धान्य वगैरे त्यांना वापरता येतं, म्हणून त्यांनी घेतलं असावं असं माझा अंदाज आहे. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्की सांगा, माझं चूक आहे की बरोबर. तर हे असं टेम्पोत वगैरे येऊन फसवू देखील शकतात, त्यामुळे आपण डायरेक्ट अनाथ आश्रमातच जाऊन आपल्याला जी मदत करायची आहे ती आपण करावी. तरी ती आई हे बूट देत आहेत पण त्यांनी घेतलं नाही. तर आईंची एकादस आहे, माझा गुरुवार आहे. फक्त आहोंच्या पुरता आणि मानसपुरता स्वयंपाक बनवायचा आहे. तर आहोंच्यासाठी चपात्या दुपारी करते, आता मानससाठी फक्त दोनच बनवून घेत आहे नाश्त्यासाठी. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तर व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. Thank you.